श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिना कोणत्या तारखेपासून सुरू होत आहे, श्रावणामध्ये किती सोमवार आहे, त्याचबरोबर कोणत्या सोमवार किती तारखेला कोणत्या सोमवारी कोणती शिवामुठ व्हायची आहे, त्याचबरोबर श्रावण महिन्याचे थोडेफार महत्त्व मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, भगवान शंकराला श्रावण महिना फार प्रिय आहे, त्यामुळेच या महिन्याचं महत्त्व फार आहे. अत्यंत पवित्र असा हा महिना मानला जातो. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. त्यापैकी श्रावणातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा पूजे महादेवाच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. महादेवाची मनोभावी श्रद्धेने जेवढी आपण पूजा करू तेवढ्या जास्त पटीने सकारात्मक फळ आपल्याला मिळते. आपल्या इच्छा पूर्ण होतात आणि आपल्या जीवनात सुख शांती लाभते. महादेवाची कृपा जर आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल तर हा काळ सर्वोत्तम मानला जातो. दरवर्षी हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून श्रावण मास आरंभ होतो. यंदा श्रावण महिना हा जुलै महिन्यात सुरू होईल. शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा महिना संपणार आहे. तर यावर्षी महादेवाची भक्ती उपासना करण्यासाठी आपल्याला चार सोमवार मिळणार आहेत. म्हणजेच यावर्षी श्रावण महिन्यात चार सोमवार आलेले आहेत. श्रावण महिन्यात जो सोमवार येतो त्याला श्रावणी सोमवार असे म्हणतात. त्यातील पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. तर चौथा श्रावणी सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. अशा प्रकारे श्रावणी सोमवार आलेले आहेत. श्रावण महिना सुरू झाला की या महिन्यात अनेक प्रकारचे व्रतवैकल्ये केली जातात. मंगळागौरीचे व्रत, जिवतीचे पूजन, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी असे सणवार साजरे केले जातात. श्रावण महिन्यातले सोमवार हे अत्यंत पवित्र मानले जातात. या दिवशी शिवभक्त महादेवाची उपासना करतात. या काळात केलेली भक्ती उपासना विशेष फलदायी असते. त्याचबरोबर भरपूर लोक लग्न झाल्यानंतर पहिली पाच वर्ष महाराष्ट्रात स्त्रिया शिवास्त वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील प्रत्येक सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून शिवलिंगावरती प्रत्येक सोमवारी शिवामुठी वाहिली जाते. तर
ही मूठ वाहता शिवाचा मंत्र किंवा शिवमुठीचा मंत्र म्हणायचा असतो.
आपण म्हणू शकतो. त्यानंतर पाच वर्षे अशा प्रकारे व्रत करून उद्यापन करावे किंवा हे व्रत प्रत्येक वर्षी तुम्हाला करायचे असेल तर प्रत्येक वर्षी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. यानंतर आपण बघू की कोणत्या सोमवारी कोणत्या धान्याची शिवामूठ व्हायची आहे. तर बघा, अठ्ठावीस जुलैला पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला तांदळाची शिवामूठ व्हायची आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजे चार ऑगस्टला तीळ ही शिवामूठ आपल्याला व्हायची आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी अकरा ऑगस्टला मूग ही शिवामूठ आपल्याला शिवलिंगावरती व्हायची आहे. तर चौथ्या श्रावणी सोमवारी आपल्याला अठरा ऑगस्टला जवस ही शिवामूठ व्हायची आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. या श्रावण महिन्यात केलेल्या पूजेमुळे, श्रद्धेमुळे, सेवेमुळे तत्काळ आपल्याला फळ मिळत असते असे म्हटले जाते. शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्यामुळे इच्छित वरदान मिळते. वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होऊन वैवाहिक जीवन सुखाचे होते. संतती सुख, आर्थिक लाभ, रोग यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावणी सोमवारचे व्रत अत्यंत फायदेशीर मानले जाते. भगवान शंकराच्या या आवडत्या महिन्यात विवाहित स्त्रिया आपल्या सौभाग्यासाठी संपूर्ण श्रावण महिना व्रत पूजा करत असतात. श्रावण सोमवार हा भगवान शंकरांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. त्यामुळे सोमवारी केलेले व्रत पूजा याचे फळ लवकर आपल्याला मिळत असते. काही स्त्रिया श्रावण महिन्यातील मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. काही मुली इच्छित वर मिळण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावण महिन्यात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे श्रावण महिन्यात वेगवेगळी व्रत वगैरे केली जातात, कारण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यात नागपंचमी या सणाची सणाने सुरुवात होते, तर बैलपोळा हा शेवटचा सण या महिन्यात साजरा केला जातो. श्रावण महिना हा महादेवाची सेवा, व्रत, उपासना व भक्ती करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. श्रावणी सोमवारी महादेवावरती जलाभिषेक, दुग्धाभिषेक, rudrabhishek मोठ्या प्रमाणावरती केला जातो. त्याचप्रमाणे प्रत्येक सोमवारी वाहिलेल्या शिवामुठीचे सुद्धा महत्त्व वेगवेगळे आहे. तसेच दानाचीही परंपरा आहे. त्याचबरोबर शिवलीलामृत ग्रंथामधील अकरावा अध्याय दररोज वाचला तर त्याचे महत्त्व खूप मोठे आहे. पण जर शक्य नसेल तर तुम्ही दर सोमवारी सुद्धा हा अध्याय वाचू शकता. या महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र अर्पण केल्यामुळे भगवान शिवाची कृपा आपल्यावरती प्राप्त होते आणि आपली पापे नष्ट होतात. श्रावणी सोमवारचे व्रत केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात. वैवाहिक जीवन सुखाचे होते. या काळात जप, ध्यान, व्रत, दान केल्यामुळे आत्मिक शुद्धी आणि पूर्वजन्माची पापे नष्ट होतात. या संपूर्ण महिन्यात लोक मांसाहार वर्ज्य करून सात्विक आहार घेतात. अशा प्रकारे श्रावण महिन्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला श्रावण महिन्यातील किती सोमवार आहेत, श्रावण महिना कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, त्याचप्रमाणे शिवलिंगावरती कोणत्या दिवशी कोणते शिवामठ व्हायचे आहे याची माहिती माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.